नमस्कार शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर नेहमीच निसर्गाच्या लहरीपणाचा बळी पडत असलेल्या आपल्या मराठवाड्यात यंदाही जून ते ऑक्टोबर दरम्यान खूप काही अतिवृष्टी झाली होती आणि पूरस्थिती परिस्थिती देखील असल्यामुळे 19 लाख हेक्टरपासून अधिक क्षेत्रातील खरीप पिकांचं फळबागांना खूप काही मोठा फटका बसला होता. यामुळे 25 लाखांहून अधिक शेतकऱ्यांचं याच्यामध्ये खूप काही मोठं प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं, आर्थिक नुकसान असो या सगळ्या गोष्टींचं. आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधी देण्यासाठी शासनाने 2737 कोटी 37 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. त्यामुळे या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून आता ती भरपाई खात्यामध्ये मिळणार कधी ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहोत. त्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, मराठवाड्यातील 31 ऑगस्टच्या रात्रीपासून सुरुवातीलाच खूप काही मोठा पाऊस झाला होता आणि त्यामध्ये पावसाचा जोर हा कायमच होता. या 24 तासामध्ये मराठवाड्यामध्ये जवळपास 87.1 मिलीमीटर पाऊस एवढा झाला होता आणि त्यामध्ये विभागातील तब्बल 284 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याची नोंद झाली होती. आणि या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्या असल्याने पुढील 3 ते 4 दिवसही सर्वदूर पाऊस हा झालेला होता आणि त्यामुळे <clears throat> ही जी काही नुकसान भरपाई आहे या भरपाईसाठी महसूल विभागाच्या जवळपास या अहवालानुसार या अतिवृष्टीमध्ये मराठवाड्यातील 28,48,253 शेतकऱ्यांचं 23,10,770 हेक्टरवरील खरीप पिकांचं खूप काही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि यामध्ये 22,53,661 हेक्टरवरील जिरायत आणि 17,909 हेक्टरवरील बागायत तर 39,000 हेक्टरवरील फळपिकांना याच्यामध्ये जबर खूप काही मोठा फटका बसला होता. या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका नांदेड जिल्ह्यात बसला असून यासह परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर अन्य जिल्ह्यांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये बाधित क्षेत्र हे झालं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी राज्य शासनाकडून आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून विभागीय आयुक्तालयांमार्फत निधीचा प्रस्ताव देखील पाठवण्यात आला होता. ऑक्टोबरमध्ये प्रस्ताव पाठवल्यानंतर शासनाकडे याची दखल देखील घेण्यात आलेली होती. तत्पूर्वी जून महिन्यात लातूर व परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालं असताना यासह जुलै ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या पावसामुळे बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड आदी जिल्ह्यांना याचा फटका बसला असून बघा, जून जुलैत मागणी प्रस्ताव बहुतेक जिल्ह्यांनी सप्टेंबर महिन्यात दाखल केलेले होते. आता त्यामध्ये जे काही दाखल केलेले मागणी प्रस्ताव होते त्या मागणी प्रस्तावांनाच अनुसरून शेती पिकांच्या नुकसानीकरता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मर्यादित अनुज्ञेत करण्यात आलेले असून निधी वितरित करण्याबाबतचा शासन आदेश म्हणजे शासनाचा जो काही निर्णय होता, GR होता, तो 10 डिसेंबर रोजी जारी करण्यात आलेला आहे. आणि त्या संदर्भात आता जून ते ऑक्टोबर दरम्यान मराठवाड्यातील एकूण 19,36,000 36,109 हेक्टरवरील शेती पिकांचं, फळबागांचं याच्यामध्ये नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांची संख्या जवळपास 25,17,384 असून दरम्यान पिकांचं झालेल्या नुकसान भरपाईपोटी जे काही 2737 कोटी आणि 62 लाख रुपयांचा निधी आहे, तो निधीला आता DBT पोर्टलद्वारे शासनाकडून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये लवकरच येत्या 15 ते 20 दिवसामध्ये डिपॉझिट केला जाणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना याच्यामध्ये खूप काही मोठं फायदा देखील होणार आहे, कारण की हे जे काही नुकसान भरपाई, ह्या नुकसान भरपाईने थोडीशी का असेना, अल्पशा का असेना, पण ती शेतकऱ्यांपर्यंत याची मदत नक्कीच मिळेल मित्रांनो. फक्त थोडासा 15 ते 20 दिवसाचा हा कालावधी जावा लागणार आहे. हे जे काही महसूल मंडळ आहे त्या महसूल मंडळांमध्ये ही अनुदान वाटप होणार आहे मित्रांनो. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. थंडी खूप वाढली मित्रांनो. धन्यवाद.